नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट आहे ती शालार्थ प्रणाली विषयी. अगदी या मे महिन्याच्या म्हणजे जून महिन्यापासून यातलं अपडेशन त्या ठिकाणी येणार आहे आणि हे अपडेशन कोणती ते मुद्दे असणार आहेत त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनल आतापर्यंत आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर बघा, या ठिकाणी शासन स्तरावर एक सभा झाली या ठिकाणी की दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आणि त्या संदर्भात त्यांनी वेतन पथक अधीक्षक असतील, इतर अधिकारी वर्ग असतील किंवा शालार्थ प्रणालीचं काम सांभाळणारे जे व्यक्ती असतील टेक्नोसेवी, त्या सर्वांना या ठिकाणी काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यातील काही ज्या सूचना आहेत ज्या महत्त्वाच्या असणार आहेत आपल्या सर्वांसाठी, त्याचीच माहिती आपण बघूया. तर बघा, सर्वप्रथम जर आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी महत्त्वाचा बदल होऊ शकतो. ऑनलाईन जीपीएफ स्लिप या ठिकाणी आपली होऊ शकते. नंबर दोनचा जर विचार केला तर पेन्शन केस सुद्धा आपली ऑनलाईन होऊ शकते आणि सोबतच Digital Signature वापर सुद्धा शालार्थ प्रणालीसाठी होऊ शकतो. याची सविस्तर आता स्टेप बाय स्टेप आपण माहिती बघूया. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर ऑनलाईन जीपीएफ स्लिप आपण जर आज आपल्या शालार्थ शालार्थ प्रणालीला लॉग इन केलं आणि त्या ठिकाणी टू पॉईंट झिरोला जर आपण लॉग इन केलं तर त्या ठिकाणी जीपीएफ मॉड्यूल नावाची एक टॅब तुम्हाला दिसते. या टॅबमध्ये सद्यस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर फक्त आपलं लेजरिंग त्या ठिकाणी म्हणजे शालार्थ I D कर्मचाऱ्याचा भरावा लागतो जीपीएफ नंबर असलेल्या. तो शालार्थ I D टाकल्यानंतर कर्मचाऱ्याला सर्च केल्यानंतर त्याचं एक लेजरिंग तुमच्या समोर ओपन होतं की त्याचं मंथली किती हप्ता त्या ठिकाणी जमा झालेला आहे, मागील बॅलन्स किती आणि आतापर्यंतची किती झालेली आहे. त्यात व्याजाचा समावेश नसतो. परंतु जर जीपीएफ स्लिप परिपूर्ण केव्हा होते तर व्याज रक्कम त्यामध्ये समाविष्ट झाल्यानंतर. मग त्या दृष्टीनंच मग काय केलं बघा, तुमच्या स्क्रीनवर शालार्थ टू पॉईंट झिरो मध्ये पुणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अमरावती वेतन पथक कार्यालयाला पंचवीस मे पूर्वी एक जीपीएफ स्लिप तयार करून देण्याविषयी त्या सभेमध्ये आदेशित करण्यात आले होते की ट्रायल बेसला जीपीएफ स्लिप तयार होते की नाही, हे पंचवीस मे पूर्वी सांगितलं होतं मित्रांनो. आता तर जून लागला, नक्कीच ही ट्रायल या ठिकाणी झाली असणार. म्हणजेच काय तर आपली चोवीस पंचवीस ची जी जीपीएफ ची स्लिप असणार आहे ती आता शालार्थ प्रणालीतूनच आपल्याला ऑनलाईन भेटू शकते. कारण की बरेचदा आपल्या जीपीएफ स्लिप व्हायला वेळ लागतो, काही अडचणी असतात, परंतु आता असं कुठलीही अडचण नाही, तर ही विना सायास या ठिकाणी जीपीएफ स्लिप ऑनलाईन पद्धतीने आपल्याला मिळू शकणार आहे. दुसरी अपडेट आदेशित केलेली की online pension case. आता बरेचदा तुम्ही ऐकलं असेल याआधीही online pension case होणार होती, परंतु आता ही जी शालेय कर्मचारी जे आहेत यांची पेन्शन केस ही ऑनलाईन शालार्थच्या मार्फतच या ठिकाणी होऊ घातलेली आहे. तर त्यासाठी कर्मचाऱ्याची जन्मतारीख अपडेट करणे, त्याचे काही इतर जे रिलेटेड गोष्टी असतात जसं बेसिक त्याचा अपडेट असणे, या सर्व गोष्टीची पुन्हा पुन्हा एकदा शहानिशा होणार आहे. त्याची पुन्हा एकदा माहिती आपल्याला सादर करून ती माहिती पुन्हा फायनलाइज या ठिकाणी होणार आहे. आणि त्या त्यासाठी या माहितीचं फायनलायझेशन झाल्यानंतर आपल्याला शाला शालार्थ प्रणालीतून पेन्शन केस सादर करावी लागणार आहे. म्हणजे वन क्लिक या ठिकाणी हा कार्यक्रम भविष्यामध्ये होऊ शकतो. त्यासाठी काय अपडेशन करण्यासाठी आपल्याला आदेश लवकरच येऊ शकतात. आता तिसरी जर अपडेट तुम्ही या ठिकाणी बघितली की डिजिटल साईन, तर डिजिटल साईन असा प्रकार असतो मित्रांनो की जी आपल्या प्राचार्य मुख्याध्यापकांची सही असते ती डिजिटल स्वरूपात या ठिकाणी असते. आपण जर आज रोजी आपण शालार्थाला जर बिल जनरेट केलं आणि जर आपल्याला पेमेंट नेऊन द्यायचं, भला मोठा गठ्ठा आपल्याला त्या प्रिंटचा नेऊन द्यावा लागतो. म्हणजे आता या डिजिटल साईनचा फायदा काय होणार आहे, तर आपल्याला या ठिकाणी हा जो आपल्याला म्हणजे ज्या प्रिंट त्या ठिकाणी नेऊन द्यायला लागतात त्या नेऊन द्यायचं काम पडणार नाही. डिजिटल साईनद्वारेच आपलं बिल या ठिकाणून फॉरवर्ड होईल, कोणताच कागद पे युनिटला द्यायचं काम पडणार नाही. ह्या होत्या महत्वाच्या तीन अपडेट. त्यासोबतच मित्रांनो आणि आणखी बऱ्याचशा सुधारणा या शालार्थमध्ये असणार आहेत. त्यामध्ये जर सांगायला गेलं तर तुमचा ब्रोकन पिरियड I D, एका कर्मचाऱ्याची तीनच I D त्या ठिकाणी जनरेट होणार आहेत. अशा विविध गोष्टी आणखी आहेत. पुढील माहिती पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर त्या पद्धतीने मी नक्की देईन. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.